मी अविनाश सकपाळ, उपायुक्त परिमंडळ क्रमांक दोन. यापूर्वी मी परिमंडळ क्रमांक पाचमध्ये गेली चार वर्ष कार्यरत होतो. नुकताच या ठिकाणी परिमंडळ दोनचा चार्ज घेतलेला आहे. माझ्याकडे सध्या औंध बाणेर क्षेत्रीय कार्यालय, शिवाजीनगर घोले रोड क्षेत्रीय कार्यालय आणि kothrud बावधन क्षेत्रीय कार्यालय या तिन्ही क्षेत्रीय कार्यालयांचा प्रशासकीय नियंत्रण करण्याचं माझ्याकडे काम आहे आणि मी नुकताच या ठिकाणी चार्ज घेतला असल्यामुळे सध्या सर्व तीनही क्षेत्रीय कार्यालयाकडून प्रलंबित असणाऱ्या कामांचा बारकाईने अभ्यास करून ती जास्तीत जास्त सोडवण्याचा माझ्याकडून प्रयत्न राहील. प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयामध्ये एक एक सहाय्यक आयुक्त हे माझ्या नियंत्रणाखाली काम करतात. त्या सहाय्यक आयुक्तांच्या खाली म्हणजे हॅरार्की जी आहे त्या प्रत्येक सहाय्यक आयुक्तांच्या अंडरमध्ये एक प्रशासन अधिकारी, एक उपअभियंता आणि दुसरा आरोग्याचा डी एस आय अशी ही हॅरार्की आहे. तसंच एक वॉर्ड मेडिकल ऑफिसर देखील असतो. टेक्निकल विंगमध्ये डेप्युटी इंजिनियर आणि त्याच्या खाली असलेले ज्युनियर इंजिनियर्स हे विकासाची कामं, उदाहरणार्थ झोपडपट्ट्यांमध्ये गटारांची दुरुस्ती, फुटपाथ दुरुस्ती, इतर भागातल्या भवनच्या दुरुस्त्या, रोड रिपेअरिंग आणि इतर दहा लाखाच्या आतली कामं ही स्थापत्य विभागामार्फत केली जातात. तसंच जो डी एस आय असतो म्हणजे आरोग्य विभागाचा प्रमुख, प्रत्येक डी एस आयच्या कंट्रोलमध्ये साधारणपणे प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयामध्ये सहा हे आरोग्य निरीक्षक, ज्यांना आपण सॅनिटरी इन्स्पेक्टर्स बोलतो, ते काम करत असतात. आणि आरोग्यामध्ये दैनंदिन स्वच्छता प्रत्येक आरोग्य निरीक्षकाच्या अंडरमध्ये एक एक मुकादम आणि मुकादमाच्या अंडर एक एक कोठी असते, ज्या कोठीवरती तीस ते चाळीस सेवक हे कार्यरत असतात. हे तीस ते चाळीस सेवक हे प्रत्येक हद्दीमध्ये जाऊन प्रत्येक सेवकाला एक एक हद्द जी साधारणपणे पन्नास हजार स्क्वेअर फुटाची असते, त्या पन्नास हजार स्क्वेअर फुटामध्ये झाडणकाम, स्वच्छता इत्यादी कामं केली जातात. दुसरं जी आस्थापना विभाग असतो, ज्याच्यामध्ये प्रशासन अधिकारी हा त्याचा प्रमुख हेड असतो, जो सहाय्यक आयुक्ताच्या नियंत्रणाखाली असतो, तो प्रशासन अधिकारी दैनंदिन वारस नोंदीची कामं, वारस प्रकरणं, पगार बिलं अशा अशा प्रकारची ही कामं केली जातात. या व्यतिरिक्त जे वॉर्ड मेडिकल ऑफिसर असतात त्यांच्या कंट्रोलमध्ये कीटक नियंत्रणाचा विभाग असतो, ज्याच्यामध्ये मलेरिया किंवा डेंग्यू इत्यादी आजार पसरू नयेत याबाबत फॉगिंग किंवा औषध फवारणी करून त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम असतं. तरी माझ्यामार्फत आता मी नुकताच या ठिकाणी चार्ज घेतलेला आहे. जर समजा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून जर नागरिकांची कामं विशिष्ट पद्धतीने होत नसतील तर त्यांनी अवश्य मला येऊन भेटावं, त्यांची कामं मार्गी लावली जातील आणि जी काही प्रलंबित कामं आहेत त्याबाबत मी या ठिकाणी स्वतः जातीनं लक्ष देऊन ती कामं कशा पद्धतीनं पुढे नेता येतील याबाबतचा सर्वस्वी प्रयत्न करणार आहे. टी व्ही टेनच्या माध्यमातून My Byte My Right या सदराखाली मी आज ही मुलाखत देत आहे. नागरिकांना असंही आव्हान आहे की ज्या काही समस्या असतील त्या नागरिकांनी टी व्ही टेनच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचविल्या तरी देखील मी त्या समस्यांचं निराकरण करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि यासाठी मी टी व्ही टेनचा आभारी आहे.
If you like the video, do like, comment, share and subscribe.